गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Atul Gaikwad. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. आता एक तुम्हाला मी दाखवतोय, सकाळ सकाळ आले मॉर्निंग वॉकला आणि मॉर्निंग वॉकला मी आत्ता चालत असताना एक सकाळ सकाळ पक्ष्यांचा किलबिलाट आहे, सुगरण पक्ष्यांचा. तर खोपा बनवायचं काम चालू आहे त्यांचं, आपापल्या प्रेयसीला इम्प्रेस करायचं काम चालू आहे. नर जातीचा जो पक्षी असतो सुगरण, खूप सुंदर असतो आणि मादी पण खूप सुंदर असते. पण नर पक्षाचं काम असतं की एक चांगल्या प्रकारचा खोपा बनवणं आणि खोपा बनवल्यानंतर तो खोपा मादीला ते इम्प्रेस करतात आणि मादी त्या जेव्हा ते खोपा चांगला बांधला जातो, त्याचं काम पूर्ण होतं, तेव्हा तो जो सुगरण पक्षी जो आहे मादी, ती त्या खोपा बघून त्याच्या कामगिरीवर इम्प्रेस होते आणि मग तिथनं दोघांचं मिलन होऊन अंडी, पिलं आणि त्यांचा सुखाचा संसार चालू होतो. तर मी इथं उभा आहे पाठीमागं, आता ह्या झाडावरती ब्लर केले मी, तुम्हाला दिसत असेल अंधुक आहे, पण मी पुढच्या कॅमेऱ्यात तुम्हाला दाखवते त्यांचं काम चाललं आहे खोप्याचं. इतकं सुंदर पद्धतीनं तो सुगरण पक्षी विणतोय खोपा, मी तुम्हाला दाखवतोय आता. किती सुंदर कला आहे नाही का? आणि याच वातावरणामध्ये जो पक्ष्यांचा किलबिलाट आहे हा किती सुंदर वाटतोय हा. सकाळच्या वातावरणामध्ये असा पक्ष्यांचा किलबिलाट खरंच कानाला मंत्रमुग्ध होऊन जातोय आणि खूप छान वाटतं मित्रांनो. पक्षी खोपा विणण्यामध्ये व्यस्त आहेत, प्रत्येकाला काम लागले आणि आजच पाऊस पडून गेला सकाळी बारामतीत. मी बारामतीत आहे आणि हे दृश्य दिसते ते बारामतीतलं आहे. आजच पाऊस पडून गेला आहे, प्रत्येकाचं काम चालू झालं आहे खोपा विणण्याचं, आपला संसार उभा करण्याचं. मोठं काम पक्ष्यांच्या समोर आहे, एक एक काडी आणून उभा करणं. खूप सुंदर पद्धतीनं त्याचं विणायचं काम चाललं आहे. आणि खरंच मित्रांनो, जी अंगामध्ये कला असते ती कला या पक्षामध्ये आहे. तो विणतोय कसा बघा. एक काडी शोधून आणायची, हिरवीगार काडी गवताची आणायची आणि विणायचं काम करायचं, हे त्याचं काम आहे मित्रांनो. तो आतमध्ये एक काडी आणली त्यानं, एक काडी आणली की तो काडी विणतो कसं बघा. त्यानं आणलेली गाडी आता विणून झाली.
आणि जेव्हा सुरुवातीला खोपं बनायची स्टार्ट असं होते, सुरुवात होते, तेव्हा तुम्हाला दाखवतो, ही छोटा खोपा दिसतोय का? ही म्हणजे सुरुवात अशी होते. आता हा पण मोठा झाला आहे. त्याच्यानंतर थोडासा मोठा मोठा होत होत शेवट जो आहे ना, तो शेवट हे तुम्हाला मोठं मोठं दिसत नाही, असे लोंबकळलेले खाली असा खोपा बनतोय. तर पलीकडे एक दिसतोय तुम्हाला खोपा, हे बघा इथं विणायचं काम चाललं आहे त्याचं. आता परत एक गवताची काडी आणलेली दिसते सुगरण पक्ष्यानं. आपण बघूया, पक्ष्यांचा किलबिलाट चालला आहे सगळीकडे. हे बघा इथे चाललंय आता वर, इथे ह्याचं काम चाललंय. एक काडी आणणार, वरून तो चोचीनं आतमध्ये दाबणार, परत आतमध्ये जाणार आणि आतमध्ये गेल्यानंतर ती काडी ओवणार, ओवून दुसऱ्या याच्या छिद्रातून तो, म्हणजे ही जी सिस्टम आहे विणायची ती नॅचरली कला ही त्यांच्या अंगामध्येच आहे. ते कोणामध्ये नाही. या झाडावरती आणि ते खोपं पण अशा ठिकाणी बांधतात ना जेणेकरून तिथं माणसाला जाता येऊन. हे बघा आता कसं बांधले त्यांनी. इथं अडचण भरपूर आहे आणि ह्या अडचणीत खाली अशी अडचण आहे, तिथं जाता येत नाही. खाली विटा वगैरे टाकलेले आहे तिथे, म्हणजे जेणेकरून तिथं जाता येणार नाही कोणाला. अशा ठिकाणी त्यांनी तो खोपे बनवले आहेत. पहिल्यांदा मी आलतो मागच्या 15 दिवसामध्ये, तेव्हा दोनच खोपे दिसत होते ह्याच्यावरती, परंतु आता 8-9 खोपे आहेत. 2 आणि 2 4, 6, 8, 9, 10, 11 खोपे आहेत टोटल मित्रांनो, 11 खोपे आहेत. चला, त्यांचं काम चाललंय, हस्तक्षेप नको आहे. हे बघा, हा सगळ्यात शेवटची स्टेप असते खोप्याची. ही चिमणी आता बसली ना सुगरण, ही ही सगळ्यात शेवटची स्टेप आहे मित्रांनो. इथे इथे बसलाय सुगरण येऊन. हा मित्रांनो नर जातीचा पक्षी आहे, माहीत असावा. चला फ्रेंड, कसा वाटला ब्लॉग? जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. Bye bye.